हा हा क्लोज कर, क्लोज कर. मित्रांनो, मी आता आहे टिटवाळा एरियामध्ये. टिटवाळ्याचं गणपती आहे, मंदिर आहे बाजूला आणि त्याच्या बाजूला बोटिंग चालू आहे. मी बोटिंगचं तुम्हाला Live दाखवणार आहे. आता चालू आहे बोटिंगच्या Live मध्ये. मी याच्या एका डोळ्याच्या कट्ट्यावर उभा आहे आणि तुम्हाला मी हे बोटिंगची Live दाखवतो. कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट करा.
मित्रांनो, मी आहे आता टिटवाळा गणपती मंदिरच्या इकडे. मला वाटतं आजच गावावरून आलेलो आहे मी आणि तुम्ही पाहू शकता इथे बोटींग Live चालू आहे आणि हेच दाखवायचे आहे. नक्की तुम्ही मला कळवा की कशी वाटली ही बोटिंग आणि नक्कीच लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही बघू शकता पूर्ण निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असणारे हे एक पेशवेकालीन मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. आता काही टोलेजंग इमारतीसुद्धा आपल्याला दिसून येते तिथे उभ्या राहिलेल्या आणि हेच ते तलाव आहे जिथं जी आता गणपतीची जी मूर्ती आहे ह्याच तलावामध्ये गणपतीची मूर्ती गावलेली होती, तुम्ही बघू शकता.
माझा मित्र आहे परशुराम सुके, तोही बोट व्हिडिओ Live करतोय, तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुम्हाला मी मंदिराच्या बॅक साईडलाच हे जी बोटिंग आहे ते आहे तुम्हाला.
आणि हा जो परिसर आहे हा तो पूर्ण परिसर हा गार्डनचा परिसर आहे. इथली जी मंदिर कमिटी आहे या मंदिर कमिटीनं हा गार्डन परिसर बनवलेला आहे आणि याचा जीर्णोद्धार केलेला आपल्याला दिसून येतोय. इकडून मला व्यवस्थित गार्डन दाखवता येणार नाही, परंतु तिकडचा जो परिसर आहे हा पूर्ण परिसर गार्डनचा आहे. हा असा फिरून येतो, हा पूर्ण परिसर हा गार्डनचा फिरून येतोय.
हे बघा, हे समोर जे दिसतंय ना, हा घुमट, हा मंदिराचा घुमट आहे, हा मंदिर दिसतंय.
बोटिंग आलेली आहे, तुम्हाला बोटिंगची मी दाखवतो. हे बघा, ही बोटिंग आहे, हे बघा
आणि जी एंट्री आहे ना, मी तुम्हाला बोर्ड तुम्हाला दिसत असेल त्या समोरच्या समोर तिकडूनच एंट्री आहे. मी इकडच्या साईडला आलोय.
तुम्ही पाहू शकता ही बोटिंग. हे बघा किती छान. इथे जे गणपतीच्या दर्शनासाठी भाविक लोक जे येतात ते ह्या बोटिंगचा सफर करून आनंद लुटत असतात. हे बघू शकता तुम्ही, हे जे भाविक आहे ते भाविक ह्या बोटीचा आनंद लुटताना आपल्याला दिसून येतोय. तुम्ही पाहू शकता हा नैसर्गिक आनंद ह्या बोटीतून आपल्याला घेता येतोय. तुम्ही जर गणपती मंदिरला जर आलात तर नक्कीच ह्या बोटीचा आनंद नक्की घ्या. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान असं Live लोकेशन आपल्याला दिसून येत आहे. इथे मोठी एक टोलेजंग इमारत सुद्धा आपल्याला दिसून येते.
या बोटमध्ये चौदा जण बसले.
संध्याकाळचा टाइम असल्यामुळे
आणि ते तिकडे तुम्हाला दिसतंय ते ते टिटवाळा मंदिर, जे नवसाला पावणारं असं जे मंदिर आहे, जे खूप प्रसिद्ध मंदिर आहे, जे पेशवेकालीन मंदिर आहे, तेच हे मंदिर जे चिमाजी आप्पांनी ह्या मंदिरचा जीर्णोद्धार केला होता.
इथं वळू किंवा
पेशव्यांचे जे बाजीराव पेशव्यांचे जे भाऊ म्हणजे त्या बाजीराव पेशव्यांचे जे भाऊ आहेत त्यांनीच या मंदिरचा जीर्णोद्धार केला होता. म्हणजे ज्यावेळी बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी आप्पा वसईच्या किल्ल्यासाठी विजय मिळवण्यासाठी गेले होते, त्या किल्ल्या त्या वसईमध्ये त्यांनी विजय प्राप्त केल्यानंतर ते ह्याच मार्गे पुण्याला जात होते.
बॅक साईडून
त्यावेळी ह्या टिटवाळा परिसरात ते त्यावेळी त्यांचा ह्या टिटवाळा परिसरामध्ये एक टोलेजिंग वाडा होता.
भरपूर झालेली आहे.
तो आता मला वाटतं टिटवाळ्यामध्ये त्याचे अवशेषसुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाहीत, परंतु त्यांनी ह्याच मंदिरचा जीर्णोद्धार केलेला आहे. जो आजतागायत लोक ह्या आजतागायत लोक भाविक येऊन ह्या मंदिरचा, ह्या गणपती रायाचं दर्शन घेत असतात. हे बोटिंगमध्ये हे जे भाविक आहेत ते किती आनंद लुटताना आपल्याला दिसतात. ते बघा किती खूप लांब आहे बोट, आता जवळ आल्यानंतर तुम्हाला स्पष्ट दिसेल. तुम्ही परिसरसुद्धा पाहू शकता किती छान आहे.
हे बघा, पाणी मी तुम्हाला दाखवतो. पाणी कमी आहे, पावसाळ्यात हे पूर्ण भरतं.
हे जे पाणी आहे याचा पा ह्या पाण्याचा पूर्वी मला वाटतं प्या पिण्यासाठी वापर केला जायचा, परंतु आताच्या काळामध्ये ह्या पाण्याचा म्हणजे ह्या तलावातील पाण्याचा पिण्यासाठी वापर केला जात नाही. कसं कसं असतं, जिथे लोकवस्ती वाढते तिथे पाणी खरंच खराब होतं. कारण पूर्वीच्या काळी ह्याच तलावांचे पाणी पिऊन आपले लोक, पूर्वीचे जे पूर्वज आपले होते ते ह्याच तलावांचे पाणी पिऊन आपले दिवस काढायचे. परंतु जसजशी लोकवस्ती वाढते तस तसं आजूबाजूचा परिसरसुद्धा दुर्गंधमय होतो, कचरा वगैरे काही म्हणा, म्हणजे लोक व्यवस्थित राहत नसल्यामुळे असे जे नैसर्गिक तलाव आहेत ते सुद्धा बाद बाद होतात असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. एक पण माणूस जुडला नाही अजून, तो गेला बाहेर. तिथं तुम्ही पक्षी बघू शकता, छान असे पक्षी उडताना दिसत आहेत. हे बघा, निसर्ग तुम्ही बघू शकता, या निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे पवित्र असं गणपती मंदिरचं गणपती मंदिरचं स्थान आहे. गणपती मंदिर आहे जे टिटवाळकरांसाठी खूप प्रसिद्ध आहे. पूर्ण महाराष्ट्रासाठी हे प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि नवसाला पावणारं असं हे मंदिर आहे. हा मंदिराचा अवताभोवतालीचा परिसर तुम्ही पाहू शकता. खूप वैशिष्ट्यपूर्ण आणि नैसर्गिकरित्या हा बनवण्यात आलेला आहे. कारण हे कुठला निसर्गाने बनवला नाही, तर इथले कमिटी जे आहे गणपती मंदिर सरात जी प कमिटी काम करते त्यांनी हा जो परिसर आहे तो डेव्हलप केलेला आहे आणि हे छान असं गार्डन उभं करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हा जे दिसतं ना तुम्हाला आजूबाजूची झाडं दिसतात, हे गार्डन आहे. हे नैसर्गिकरित्या हे कमिटीने हे गार्डन बनवलेलं आहे, आपल्याला दिसून येत आहे. मला वाटतं जे बोटिंग असते ती मला वाटतं एकच फेरी मारली जाते आणि मला वाटतं एका बोटिंगचे पर माणूस पन्नास रुपये काहीतरी आहे. आणि तुम्हाला जर पर्सनल बोट पाहिजे असेल तरी प आपल्या एका कुटुंबासाठी म्हणजे दोन जण नवरा बायको असतील तर त्यांच्यासाठी शंभर रुपयामध्ये मला वाटतं एक बोट मिळते. बाकी तुम्हाला चार्जेस कमी आहेत.
बघा, माझा मित्र आहे परशुराम सुके, तो सर्व माहिती
तुम्ही पाहू शकता संध्याकाळची वेळ झाल्यामुळे कॅमेऱ्यातून शूट करायला सुद्धा खूप छान वाटतं. तुम्ही बघू शकता किती छान असं लोकेशन आपल्याला दिसून येत आहे. हे तलावातील पाणी आणि ह्या टोलेजंग इमारती आपल्याला ह्या परिसरात दिसून येतात आणि त्याच्या मधोमध असणारे हे नवसाला पावणारं गणपतीरायांचं मंदिर तुम्ही बघू शकता. तिथं अजून दुसरे भाविक येत आहेत त्या बोटीमध्ये बसून आणि ही बोट आपल्या दिशेने येणार आहे आता. कारण हे बघा, जे जे बसून मगाशी जे बसून आले होते भाविक ते आता उतरलेले आहेत आणि आता दुसरे भाविक त्या बोटीतून येत आहेत.
केलं पडेल.
तोपर्यंत मी बाजूचा परिसर दाखवतो. हे माझे एक मित्र आहेत, तुम्ही बघू शकता. ह्यांचंसुद्धा एक चॅनल आहे एम फॉर महेश आणि ते आपल्या गिंबलसहित आलेले आहेत इथं शूट करायला.
हा ट्रायपॉड मी घेऊन आलो आहे.
ड्रायपोर्ट आलेला आहे.
माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट करा. माझे सबस्क्रायबर देखील साडे अठरा हजार आहेत. एम फॉर महेश माझाच फोटो दिसेल बाईकवरती बसून बसलेला. ते त्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या मी लोकेशनला जाऊन वेगवेगळे शूटिंग तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. हा माझा मित्र आहे परशुराम सुके.
नक्कीच ह्यांच्या चॅनेलला एम फॉर महेशला जाऊन तुम्ही नक्की भेट द्या, व्हिजिट करा आणि चॅनेलला जर नवीन असेल त्यांच्या तर लाईक सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनेलला जर कोणी नवीन माणूस जोडलेला असेल तर नक्कीच माझ्या चॅनेललासुद्धा लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.
नक्की नक्की. आणि आणि तुमच्या तुमच्या देखील ॲडव्हर्टायझिंगच्या काही व्हिडिओ असतील बनवायच्या तर त्याही आम्हाला रिकमेंडमध्ये ह्या व्हिडिओच्या जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा, जरूर आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून तुमची जे ॲडव्हर्टायझिंगची व्हिडिओ जे कोणतीही असेल त्या व्हिडिओला आम्ही नक्की तुमच्यापर्यंत येऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू.
अशा पद्धतीने हे माझे मित्र बोललेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ह्यांचं चॅनल खूप नामांकित चॅनल म्हणायला हरकत नाही. त्यांनी आत्ताच मला वाटतं वर्षभरापूर्वी चॅनल काढलं आणि आता त्यांचे साडे अठरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत.
नाही, एवढं पण नामांकित नाही बोलतायत. आता एक वर्ष झालं मला.
आणि व्ह्यू त्यांचे किती आहेत तुमचे?
टोटल व्ह्यू जास्त आहेत, एक हंड्रेड मिलियनच्या वरती आहेत.
हंड्रेड मिलियनच्या वरती यांचे व्ह्यू झालेले आहेत. आणि मित्रांनो, मला वाटतं यांच्या ह्या चॅनलला नक्कीच असंच प्रेम द्या. जर कुणी नवीन असेल आमच्या चॅनलला तर माझ्याही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, प्लस ह्यांच्यासुद्धा चॅनलला लाईक बेल आयकॉनचं बटन दाबा आणि सबस्क्राईब करा.
येस, शेअर करा, कमेंट करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ नक्कीच बघा आमच्या दोघांचे सुद्धा. आणि शक्यतो आम्ही दोघं जेव्हा कुठे जातो त्यावेळी एकत्र जात असतो शूट करायला, फक्त व्हिडिओ आमचे वेगवेगळे येत असतात, बरोबर ना?
येस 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 बरोबर, करेक्ट.
हे बघा, ती बोट येते आपल्या दिशेने. आता नवीन भाविक तिथे त्या बोटीमध्ये बसलेले आहेत. हा मी व्हिडिओ म्हणून हा इथे नंतर स्टॉप करतो, कारण एवढं काही ह्या लोकेशनला दाखवण्यासारखं नाही. फक्त आम्हाला बोटिंग कशी होते हे दाखवायचं होतं तुम्हाला, बरोबर ना?
हो हो नक्की.
तुम्हाला फ्रंटला घेतो आणि दाखवतो. हे बघा, बोट आलेली आहे.
व्हिडिओ असं नाही येत रे काय नाही.
तुम्ही बघू शकता बोट जवळ आलेले आहे आणि सगळं सर्व भाविक, बऱ्यापैकी भाविक या बोटीमध्ये बसलेले आहेत आणि या बोटीचा सफरीचा आनंद लुटताना आपल्याला दिसत आहे. तुम्ही पाहू शकता. इकडे जे दिसतं हे बघा, हे मंदिर आहे नवसाला पावणारं गणपती मंदिर.
तर मित्रांनो, आज आम्ही कुठेतरी बाहेर जाणार होतो, पण आम्हाला वाटतं एक स्वामींचं कार्य टाईम जास्त आला.
टाइम जास्त झाला म्हणलं.
आमच्याकडे एक स्वामींचं कार्य सोपवण्यात आलं होतं, ते करायचं होतं, त्यामुळे आम्हाला ते करावं लागलं. त्याच्यामुळे आम्हाला थोडा बाहेर जायला वेळ झाला. त्याच्यामुळे कारण शहात्तर किलोमीटर आतमध्ये आम्हाला जायचं होतं आणि खूप मोठं एक शो शूट करायचं होतं, पण ते शूट आम्ही आत्ता नाही सांगणार. आम्हाला जायचं आहे, कधी ना कधी आम्ही परत जाण्याचा विचार करणारच आहोत. मुंबईपासून खूप लांब असल्यामुळे आम्हाला आता जाणं शक्य नाही, परंतु जाता जाता बोलला काहीतरी करावं म्हणून हा एक शॉट आम्ही घेतला बोटिंगचा, आहे ना.
हो हो नक्की,
आणि आता जर चॅनेलला जे बऱ्यापैकी लोक जुडलेले नाहीत आमच्या, परंतु तरीही आमच्या चॅनेलला जे कोणी जुडतील किंवा ह्याच्यानंतर हा व्हिडिओ पाहतील तर नक्कीच चॅनलचा हा व्हिडिओ आवडल्यास आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. काय म्हणाल तुम्ही?
बरोबर, नक्कीच नक्कीच.
ठीक आहे,
असेच व्हिडिओ पा पाहण्यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब करून बेलला ऑल करा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते तुम्हाला बघता येईल, पाहता येईल.
Bye bye.
Bye bye, take care.
Okay sir. <laughs>
हा.